नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे गुरुने अ, जगणे सुखकर केले. अवघे जगणे सुखकर झाले, मार्ग गुरुने मज दाखविले. अवघे जगणे सुखकर झाले, मार्ग गुरुने मज दाखविले. दिशादाही भटकत होतो, चक्रव्यूही अडकत होतो. दिशादाही भटकत होतो, चक्रव्यूही अडकत होतो. ज्ञानपथ मज दाखविले, मार्ग गुरुने मज दाखविले. चाललो मी अंधारात, दिवा बनला काळोखात. चाललो मी अंधारात, दिवा बनला काळोखात. लख प्रकाशात मज नेले, मार्ग गुरुने मज दाखविले. अज्ञानात मी भरकटलो, कितीतरी वेळा चुकलो. अज्ञानात मी भरकटलो, कितीतरी वेळा चुकलो. ज्ञान देऊन ज्ञानदान देऊनी मार्ग सापडले, मार्ग गुरुने मज दाखविले. गती माझी होती संथ, गती माझी होती संथ, दिले गुरुने ज्ञानरूपी बोध. ज्ञानरथी बसवून जीवन उद्धरिले, मार्ग गुरुने मज दाखविले. आणि शेवट आहे, गुरु ज्ञानाचा झरा घडविले मज पामरा. गुरु ज्ञानाचा झरा घडविले मज पामरा. आशीर्वादाने त्याच्या दुःख सारे हरले, मार्ग गुरुने मज दाखविले, मार्ग गुरुने मज दाखविले. धन्यवाद.